मंगेश चव्हाणच निवडी येणार शे. हो, उमेश पाटील 10 वर्ष राहायचं बी त्यांनी काही करेल नाही शे. मग बाकी ना तुम्ही म्हणजे आता एक दगड बी खडी ना उची टाकेल नाही शे त्यांनी कुठे.
त्यांनी काम बी केलं नाही आणि पक्ष बदलून घेतला त्यांनी, त्यामुळे ते दुर्लक्ष झालं असं.
इलेक्शन ज्या दिवस येईल त्या दिवस सगळ्यांना पहिले मी कमलेच मतदान करणार.
एकेकाळीचे दोन मित्र सोबतच आपल्या राजकीय जीवनाला सुरुवात केली. तदनंतर या दशकभरात अनेक राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर आता तेच दोन मित्र ह्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांच्या विरोधात उभे टाकलेले आहे. त्यामुळे या लढतीकडे आता जिल्ह्याचेच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रांचा लक्ष लागलेला आहे. अशात मूड जनतेचा या विशेष कार्यक्रमाअंतर्गत लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण रांजणगाव या गावी आलो आहे. त्या या ठिकाणी काही नागरिक बसलेले आहेत, त्यांच्या मनात काय चाललं आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. काका, काय सांगाल, खरं तर आता निवडणूक घातलेली आहे, एकेकाळचे दोन मित्र आहे, एकमेकांच्या विरोधात उभे आहे, कसं पाहत आहे सगळ्या गोष्टी?
याच्यात यांना मंगेश चव्हाण यांचं चांगलं काम झालेलं आहे. आमच्या गावात रस्ते, तलाठी ऑफिस, सगळे शाळेचं सुधारणा सगळे व्यवस्थित केलेलं आहे. त्यामुळे आमचं मत जास्त करून मंगेश चव्हाणकडे जास्त वळणार आहे.
काय कामे झाली या ठिकाणी?
इथे रस्त्याचं काम झालं, तलाठी ऑफिस झालं, आपलं हे भिंत झाले, सुरक्षित भिंत झालं, शाळेचं सुधारणा चालू आहे, सगळे काम एकदम मस्त झाले. गट्टू बसवले, गल्ली गल्लीत रोड झाले, एकदम व्यवस्थित झालेले आहे.
कुठला आमदार हवा आहे तुम्हाला?
मंगेश चव्हाण एकदम भारी काम केलं आहे, त्यामुळे त्यांच्या कामावर आम्ही वरतीच आहे.
एकेकाळी ते दोन चांगले मित्र होते, त्यांची मिसाल दिली जायची, आज ते एकमेकांच्या विरोधात आहे, काय भावना आहे?
त्यांनी काम बी केलं नाही आणि पक्ष बदलून घेतला त्यांनी, त्यामुळे ते दुर्लक्ष झालं असं. त्या मनातल्या भावना निघून गेल्या लोकांच्या पक्ष बदलल्यामुळे.
तुमचं काय मत आहे?
आमचं त्या भाऊनी सांगितलं तेच मध्ये आमचं.
काय तुम्ही कसं पाहता निवडणुकीकडे?
निवडणूक आमदार हे कामं चांगलं करतात, त्यामुळे मंगेश चव्हाण पाहिजे. मंगेश चव्हाण पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
मंगेश चव्हाणच निवडी येणार शे. हो, उमेश पाटील 10 वर्ष राहायचं बी त्यांनी काही करेल नाही शे. कामं काहीच होईल इथंच. हो, आणि येण्याच्या तर लाईटिंग पासून रोटापासून सगळं येणे मंगेश चव्हाण करेल ती. गल्लो गल्ली गट्टो येतात, गल्ली बोळमा लाईटिंग रोडच ना कामं या सगळं मंगेश चव्हाणच काम आहे.
मनात कुठला आमदार हवा आहे?
मंगेश चव्हाण.
खरं तर काका, 5 वर्ष आमदार, 5 वर्ष खासदार राहिलेले उमेशदादा पाटील यांनी कुठकुठली विकास कामे या ठिकाणी केलेली आहे?
आणि काहीच काही नाही. 5 वर्ष तवय निवडी उन्हा तवय बी आम्ही बीजेपीला मतदान करीत निवडी दिले, खासदार आहे तवय बी निवडी दिले, फक्त एक ती ग्रामपंचायत बांधेल शे बस.
मग बाकी ना तुम्ही म्हणजे आता एक दगड बी खडी ना उची टाकेल नाही शेतीन कुठे.
आता सपोज काही दिवस म्हणजे मोजके 10 ते 12 दिवस निवडणुकीला उरलेले आहे, शिल्लक आहे. अशा वेळेस मतदाता म्हणून तुमच्या काय भावना संचारल्या आहेत?
इलेक्शन ज्या दिवस येईल त्या दिवस सांगाच ना पहिले मी कमलेच मतदान करणार, म्हणजे मंगेश चव्हाणले. मंगेश चव्हाण म्हणजे आणि शिंदे मुख्यमंत्रीले व्हावाले पाहिजे.
तर या ठिकाणी आपण रांजणगावात होतो. या ठिकाणी काही नागरिकांशी संवाद साधला असता तर या ठिकाणी विकास कामे मोठ्या प्रमाणात आमच्या गावात झालेली आहेत आणि आम्हाला मतदानाची प्रतीक्षा लागलेली आहे आणि मतदानाच्या दिवशी आम्ही या ठिकाणी मंगेशदादा यांनाच निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत, अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी रांजणगावकरांनी the news किडाशी जुळताना व्यक्त केल्या आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.